नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ईश्वरीला मात्र नोकरी सोडावी लागते, त्यामुळे तिथून जाताना आता सगळ्यांना खूपच रडायला येतं. इकडे आजी मात्र तिला प्रेमाने जवळ घेतात, तिच्या डोक्यावर आशीर्वादाचा हातही ठेवतात आणि खूप रडतात. त्यानंतर मात्र आजी तिथून निघून जातात. आजीला सावरायला अंजली सुद्धा त्यांच्या मागोमाग जाते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी मामांकडे बघते, मामांनाही नमस्कार करते. तेव्हा मामा सुद्धा आता तिथनं निघून जातात, कारण अर्णवच्या निर्णयापुढे कोणीच जाऊ शकत नाही. त्यानंतर आकाशही निघून जातो आणि आता ईश्वरी सुद्धा घरातनं बाहेर पडत असते. परंतु आता बाहेर पडताना उंबऱ्याजवळ येतच तिचा पाय अडकतो आणि ती जोरातच खाली पडते. तेवढ्यातच आता अर्णव धावत येतो आणि तिला सावरतो. त्यानंतर मात्र ईश्वरी त्याच्या आधाराने उठून उभी राहते आणि त्यानंतर तिचं लक्ष जातं की अर्णवने आपला हात पकडलेला आहे, म्हणून ती आपला हात काढून घेते. त्यानंतर ती म्हणू लागते की सर, मला तुमच्या आधाराची गरज नाहीये. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्णवला ती म्हणते की यापुढे आता आपण भेटणार नाही. तर त्यावर आता अर्णव पुढे काय बोलणार, इतक्यातच ती म्हणू लागते की कशाला भेटायचं आहे, तसं काही कारण आहे का? आणि आता तसंच मात्र ती तिथून निघून जाते. आता अर्णव मात्र तिच्याकडे बघतच राहतो, काय बोलावं हे त्याला कळत नसतं, परंतु तो सतत तिच्याकडे बघत राहतो. दुसरीकडे मात्र घरी आल्यावर आई विचारते, तू एवढ्या लवकर कशी काय आलीस? तर ईश्वरी सांगते, मी नोकरी सोडली आहे. इकडे राकेश मात्र खुश होतो, आता लपवाछपवी करायची गरज पडणार नाही असं म्हणून तो खुश होतो. दुसरीकडे आता ईश्वरीची आई अर्णवला फोन करते, मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे, भेटायचं आहे. तर तेव्हा आता अर्णव म्हणतो, बोला ना. तर तेवढ्यात ती म्हणते की तुम्ही आमच्या घरी येऊ शकाल का? आता मात्र अर्णव विचारात पडतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.